महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुकांचे निकाल शुक्रवारी जाहीर झाले. यामध्ये राजकीय वर्तुळाचे लक्ष वेधून घेणारी Thackeray बंधूंची जोडी सपशेल अपयशी ठरल्याचे चित्र दिसत आहे. या निवडणुकीच्या निमित्ताने एकत्र आलेल्या राज आणि उद्धव Thackeray यांच्या युतीला मतदारांनी नाकारल्याचे पाहायला मिळत असून राज Thackeray यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष तब्बल 22 शहरांमध्ये शून्यावर बाद झालेला आहे. मुंबई महानगरपालिकेसह राज्यातील 29 शहरांमध्ये भारतीय जनता पक्षाने धडाकेबाज कामगिरी केलेली आहे. विशेष म्हणजे मुंबई महापालिकेत प्रथमच भाजपाने स्वबळावर बहुमताचा आकडा गाठलेला आहे. केवळ मुंबईतच नव्हे तर नागपूरपासून पुण्यापर्यंत भाजपने विजयाचा झेंडा फडकावला असून या महत्त्वाच्या शहरांमध्ये भाजप आपला महापौर विराजमान करण्याच्या तयारीत आहे. दुसरीकडे मुंबईत दीर्घकाळ वर्चस्व गाजवणाऱ्या Thackeray बंधूंना मतदारांनी कौल न दिल्याने राजकीय चर्चांना उधाण आलेले आहे. मुंबई महापालिकेच्या मतमोजणीत भाजपसह महायुतीने 120 पेक्षा अधिक जागांवर आघाडी घेत बहुमताकडे कूच केलेली आहे. भाजप आणि शिंदे यांची शिवसेना हे समीकरण मतदारांच्या पसंतीस उतरलेले आहे. मात्र मराठी माणूस आणि मराठी अस्मितेचा मुद्दा आक्रमकपणे मांडणाऱ्या राज Thackeray यांच्या मनसेला या निवडणुकीत मोठी चपराक बसल्याचे राजकीय विश्लेषकांचे मत आहे. मुंबई, पुणे किंवा उर्वरित महाराष्ट्र अशा कुठेही मनसेला अपेक्षित जनसमर्थन मिळताना दिसले नाही. आतापर्यंत समोर आलेल्या कलानुसार मुंबईत भाजप युतीला प्रचंड यश मिळत असताना मनसेला मात्र दोन अंकी संख्या गाठणे कठीण झाले आहे. केवळ मुंबईतच नव्हे तर मुंबई बाहेरील इतर शहरांमध्येही मनसेचा दारुण पराभव झालेला आहे. 22 शहरांमध्ये मनसेला खातेही उघडता आलेले नाही. हा राज Thackeray यांच्यासाठी मोठा झटका असल्याचे मानले जात आहे. मनसेने सर्व 29 शहरांमधील सर्व जागांवर उमेदवार उभे न करता केवळ काही निवडक जागांवर लक्ष केंद्रित केले होते. मुंबईत उद्धव Thackeray यांच्या शिवसेनेसोबत युती करून मनसेने निवडणूक लढवली होती. सुमारे 20 ते 30 जागांवर मनसेने पूर्ण ताकदीनिशी लढा दिला होता, परंतु सद्यस्थितीत त्यांना केवळ 8 जागांवर विजय मिळताना दिसत आहे. Thackeray बंधू एकत्र येऊनही मतदारांनी दिलेला हा कौल मनसेसाठी आत्मचिंतनाचा विषय ठरणार आहे. पुढील अपडेटसाठी Goshtabhariच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर सोशल मीडियावर देखील फॉलो करा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद.